नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 10 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुरुम या ठिकाणी अवकालेली 251 क्विंटल, जास्तीत दर 6425 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6357 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी अवकालेली 46 क्विंटल, जास्तीत दर 6335 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6225 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेली 639 क्विंटल, जास्तीत दर 6945 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6600 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर 6525 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीत दर 6425 रुपये.